तिथं ग्रामीण रुग्णालय मंजूर झालं. आपल्याला त्याच्या जागेत जिल्हाधिकारी रुग्णालय आलं. दोन आमदार एका दिवसात करत नव्हते सोमा. एक मिनिट थांबा. 2015ला हा प्रस्ताव तयार केला. 2015ला दारोदार आम्ही फिरलो. हा ठराव लगेच ठराव झाला होता. सगळी माहिती सांगतो आता. तरी मला वाटतं आमच्याच आमदारानं केलंय. कालच्या बी आमदाराचं आणि परवाच्या बी आमदाराचं सांगतो. दोन ऐका, ऐका एक मिनिट. ऐकून घ्यायला पाहिजे आता. म्हणजे कोणी टाळणार नाही आणि आम्हाला मान्य आहे. आजचा बी लोकप्रतिनिधी आम्हाला मान्य आहे, कालचा बी तुम्हाला मान्य असायला पाहिजे होता. 2015ला हा प्रस्ताव तयार केला. 2015ला आता ही सगळं ऐका, ऐका ना. 2015 पासून 2015ला सन्माननीय बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत होती. त्यांनी सगळ्याला सोबत घेऊन त्यांच्या पुढाकारानं ती जागा आम्ही ती पण नाकारत नाही. जागा नावावर करून घेण्याच्या अगोदर ह्यांनी निधी मागायचा अट्टहास केला. दिलीपराव देशमुख साहेब त्यावेळेस विधान परिषदेचे आमदार होते. त्यांनी जागा नावावर नव्हती केली, आम्हाला सगळ्याला घेऊन गेले. दिलीपराव साहेबांकडून महाराष्ट्र विधान परिषदेच्या पुस्तकात बघून शाळेसाठी निधी उपलब्ध करून देता येतंय का, तर येतंय म्हटल्यावर त्यांनी सुरुवात 5 लाख रुपयाने केली आणि तुम्ही जेवढं मागाल तेवढा निधी मी महाराष्ट्रातल्या सगळ्या विधान परिषद आमदारांना बोलून मी निधी उपलब्ध करून देतो हा शब्द दिलाय. त्यांना विचारा, त्यांनी सोबत आहे.
मी होतो सोबत.
हा, त्याच वेळी तिथून उठलो, भिसेनाना आमदार होते, भिसेनानाकडे गेलो.
विषय नानाचा पण पत्र आला, आपण त्यांचं पण आला.
भिसेनानाने पण कमिटमेंट दिली की नाही साहेब सांगा तुम्ही, हा साक्षीदार त्याचे. त्यांनी पण 5 लाखाचं पत्र दिलं, अजून उपलब्ध करून देतो, डीपीडीसीतून उपलब्ध करून देतो. अखर्चित गेला तो निधी. खर्च झाला नाही आम्हाला निधी, जागा नावावर करून घेतलेला लवकर. त्याच्यानंतर हा विषय दवाखान्याचा काही इथून उठून मंत्रालयात जात नसतंय. इथून गेला आरोग्य संचालक, पुन्हा जिल्हा परिषद, आरोग्य जिल्हा परिषदेकडून त्यांचा ठराव घेतला. 4 महिने लागले, लागले नाही साहेब? हो नाही म्हणा की, तुम्ही सांगा की. बोलत राहा म्हणजे कोण उत्तर द्यायचे?
काय वेळ लागतो का?
हा, मग आम्ही ती सांगितलं. मी काय म्हणलो मग दुसरं? मग मी दुसरं काय म्हणलो?
करून घ्यायला काय वेळ?
मी दुसरं काय म्हणलो? मग मी दुसरं काय म्हणलो?
ग्रामसभेला म्हणलो.
मी दुसरं काय म्हणलो? मग मी दुसरं काय म्हणलो? तो निधी खर्चित गेला का नाही?
हो की मग. आता जाणार की.
हा, मग कोण क्रेडिट घ्यायला जायचं नाही. प्रत्येकानं त्या त्या काळात काम केलेलं असतंय.
केलं नाही म्हणलं.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर
केलं नाही हे कोण म्हणलं सांगा.
सांगतो की, सांगायचे सगळे योग्य वेळी सांगायचे. हा, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचा ठराव, सन्माननीय राहुल केंद्रे अध्यक्ष होते. आम्ही काम, सार्वजनिक काम करताना.